Rahuri येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 15 मे 2024 रोजी सकाळी चार अधिकारी, 25 पोलीस कर्मचारी व 65 होमगार्ड आदी फौज फाट्याने राहुरी शहरात नाकाबंदी करून विना नंबर, फॅन्सी नंबर प्लेट असलेल्या 76 दुचाकीवर दंडात्मक कारवाई करून एकूण 46,000 रुपये दंड वसूल केला. राहुरी पोलीस ठाण्यात सन 2023मध्ये एकूण 112 मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल होते. त्यापैकी केवळ 12 गुन्हे अद्यापपर्यंत उघडकीस आले आहेत. तालुक्यात मोठ्या प्रमाणात विना number plate, fancy number plate असलेली वाहने चालतात. विना नंबर वाहनाकडून अपघात घडून वाहन निघून गेल्यास त्याचा शोध लावण्यात अडचणी येतात. तसेच चोरीच्या वाहनांचा शोध घेण्याच्या उद्देशाने दिनांक 15 मे 2024 रोजी सकाळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली चार पोलीस अधिकारी, 25 कर्मचारी, 65 होमगार्ड यांचे सहा पथक तयार करण्यात आले. सदर सहा पथकाकडून राहुरी शहरातील मल्हारवाडी चौक, बारागाव नांदूर चौक, शनी शिंगणापूर फाटा, शनी मंदिर चौक, 5 नंबर नाका, पाण्याची टाकी चौक अशा सहा ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, सुनील फुलारी, एकनाथ आव्हाड, पोलीस हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, विकास वैराळ, जानकीराम खेमनर, शकूर सय्यद, वाल्मिक पारधी, पोलीस नाईक रामनाथ सानप, बाबासाहेब शेळके, विकास साळवे, पोलीस शिपाई जयदीप बडे, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, सचिन ताजने, गणेश लिपणे, आदिनाथ पाखरे, जालिंदर धायगुडे, प्रवीण अहिरे, रवी पवार, अमोल गायकवाड, भाऊसाहेब शिरसाट, संतोष राठोड, रवी कांबळे, गोवर्धन कदम, अंकुश भोसले, रोहित पालवे यांनी केली. दीपक साळवेसह NEWS 14 Rahuri.